Kalina विधानसभा मतदारसंघातील विभाग क्रमांक 166मध्ये भारतीय जनता पार्टीचे महामंत्री डॉक्टर नितेश राजहंस सिंग यांनी विविध विकास कामाचं आज भूमिपूजन केलं आहे. यामध्ये रामदास चौकातील नाल्याचे नूतनीकरण, आकांक्षा रहिवासी सेवा संघ, सावंत सदन, वाडिया इस्टेट या परिसरात ड्रेनेज लाईन लादीकरण आणि काँक्रिटीकरण आदी कामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलं.
आता हा 166मध्ये आम्ही हे रामदास चौकपासून शांतीनगर कोपऱ्यापर्यंत ड्रेनचं काम आम्ही आता उद्घाटन केलेलं आहे. ड्रेनचा कामाचा सुरुवात केलेलं आहे. आपले वरचे जे बांधव आहेत जे रामदास चौकमध्ये राहतात तिथून हा ड्रेन खालपर्यंत जातो आणि इथं बॉटलनेकमुळे गटर जाम व्हायचं आणि इकडच्या जेवढे रहिवासी होते सर्वांचा कंप्लेन होता की इथं खूप पाणी साठत होता, पावसाळ्यात इथे खूप जास्त त्रास होत होता लोकांना, त्यामुळे हा ड्रेनचा काम आज आम्ही घेतलेला आहे.
आणि किती विकास कामाचं भूमिपूजन आज करणार आहे, कोणते काम आहे,
टोटल 12 काम आहेत. 12 कामाची पूर्ण यादी आहे. आता आम्ही शांतीनगरमध्ये जाणार आहेत, तिथून बैलबाजारमध्ये 2-3 काम आहेत, वरती शंभरी चौकमध्ये 2-3 काम आहेत, असे पूर्ण काम घेऊन 12 काम आहेत आणि आजच ते सगळ्या कामाचं आम्ही उद्घाटन करणार आहे.
याचा कार्यकाल किती असणार आहे, किती दिवसामध्ये, किती महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल असं काय सांगाल?
आम्ही एक 20 ते 25 दिवसात हे सगळं काम संपवून देऊ.
सध्याची परिस्थिती गटर पूर्ण भरतं, पावसाळ्यात सगळ्यांना त्रास होतो आहे. त्याच्यामुळे आम्ही रितेशभाईंना सांगून ते काम करायला लावलं आहे आणि ते काम सक्सेसफुल होईल असं मला वाटतं आहे. त्याबद्दल त्यांचा आभार, काम करून दिल्याबद्दल.
ते हे पावसाळ्यातच नाले तुंबत होते की आत्ताही तुंबत आहेत?
पावसाळ्यातच तुमचं आणि असं पण
थांबा,
पावसाळ्यातच जास्त आहे.
तुमचं आता पण तुमचं सगळे कचरा टाकतात इकडचे लोक, परिसरातले बिल्डिंगमधले वगैरे.
यांना बोलू, तुम्ही नंतर बोला.
ते मग प्रत्येक टायमाला ते कचरा म्हणजे कामं करणाऱ्यांना, गटरवाल्यांना बोलावं लागतं आणि येतात ते लोक, नाही म्हणत नाही, येऊन काम करतात, पण तेवढ्यापुरतंच, परत दुसरीची परत आहे तीच आहे. त्याच्यामुळे रितेशभाईंना सांगून आम्ही सगळं करायला लावलं आहे.
आत्ता जे कॉन्क्रीट काम होणार आहे त्याच्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात का काय?
हां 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 हे सगळं झाल्यावरती मग प्रॉब्लेम थोडा सॉल्ट होईल, हे एवढा त्रास होणार नाही.
ओके ओके आजी, हां काय
आता हे गटर तुमचं भरपूर दिवस झाले त्रास होतो आम्हाला. कोणी एक कामच कोणी केलं नव्हतं. मग माझ्या
आज केलं
आज काम केलं त्यांनी, केलं बदल मी आभारी आहे आणि ते होणार आणि चांगलं होणार वास एवढंच माझं.
तुमचं नाव, आपका नाम बताओ.
मेरा नाम उबैद खान है, मैं महाराष्ट्र नवनिर्माण सेना का उपाध्यक्ष हूँ महाराष्ट्र राज्य का। ये हमारे चेयरमैन है अली अहमद खान साहब, आइए इधर आइए।
में।
ये हमारे सेक्रेटरी है अब्दुल हक साहब और समाजवादी के जिला उपाध्यक्ष, इधर आइए सेक्रेटरी साहब। ये हम लोग ये काम थे जो इसके पहले जो 166 नगर थे वैसे संडे टुडे जो लास्ट टाइम हमको जिता के लाए थे, लेकिन आने के बाद उन्होंने कोई भी काम नहीं किया है।
और यहाँ के जो भी शांति नगर का गटर है, यहाँ से लेके रोड पे निकलता है और ये रामदास चौक से जो इधर मस्जिद चौक से आता है, हमारे बिल्डिंग को बीचों बीच निकलता है। इसकी वजह से यहाँ के पीछे चौल वालों को भी बहुत तकलीफ होती थी और ओवरफ्लो हर बार हो जाता है। तो हमने जो हमारे जो जिला अध्यक्ष है भाई भाजपा के नीतीश राजेंद्र सिंह, उनको रिक्वेस्ट किया, तो उनको बोले लेटर दो, तो उन्होंने आके विजिट किया, यहाँ ऑफिसरों को के साथ अपने वार्ड अध्यक्ष दीपू सिंह के साथ विजिट किया। तो हमको वादा किया है कि हम एक महीने के अंदर ये जितना भी आपका प्रॉब्लम है, ये रामदास चौक से लेके शांति नगर से शांति निकेतन तक, ये आप सॉल्व करके देंगे और हमको उम्मीद है कि वो कर देंगे। आज उन्होंने जिसका उद्घाटन भी कर दिया।
यावेळी कुर्ल्यातील भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी, त्याचबरोबर रहिवासी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.